श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, आजचा हा संदेश तुझ्यापर्यंत येणे तर तुझ्या भाग्याचे द्वार उघडणे होय. तुम्ही जेव्हा जेव्हा संघर्ष केले आहेत तेव्हा तेव्हा तुम्ही देवाला आठवण केले आहे. म्हणूनच हा दिव्य संदेश आज तुमच्यापर्यंत पाठवण्यात आला आहे. तुम्ही ज्या इच्छा करता, अपेक्षा करता त्यानुसार ते कार्य पूर्ण करा, कारण कार्य अर्धवट सोडून चालणार नाही. ते कार्य पूर्ण केल्यावर तुम्हाला मोठा आशीर्वाद दिला जाणार आहे. तुमच्या इच्छा अपेक्षा पूर्ण केल्या जाणार आहेत. मला माहीत आहे की काही लोकांनी तुमचा विरोध केला आहे. तुम्ही ज्या ठिकाणी पोहोचावे अशी तुमची इच्छा असताना तुम्ही तिथे नाही आहात, हे तुमच्यासाठी दुर्दैव नाही तर सुदैव आहे. कारण तुम्ही जे काही प्रार्थनेत मागता ते सर्वच काही तुमच्यासाठी शुभच असेल. हे फक्त देव जाणतात की ते कितपत शुभ आहे, चांगलं आहे, तुमच्यासाठी आनंददायक आहे. मला जर तुमची प्रतीक्षा संपवायची आहे तर मी तुमच्या पुढे येतो, तुम्हाला आशीर्वादाने भरतो, तुम्हाला चमत्काराने भरतो आणि तुमच्या सर्व काही संधी तुमच्यासाठी निर्माण करून देतो. जेव्हा जेव्हा तुम्हाला असे वाटते की तुम्ही हरत आहात तेव्हा देवाचे नाव घ्या. न कळत कळत तुमच्या मुखातून जेव्हा जेव्हा ईश्वराचे, परमेश्वराचे ध्यान चिंतन येते तेव्हा तेव्हा देव तुमच्यासाठी अद्भुत चमत्कार घडवून आणतात आणि तुम्ही इच्छित प्राप्त करता. मला माहीत आहे जे लोक तुमचा विरोध करतात ते आजही करत आहेत, पण तुम्ही हार न मानता, मागे न वळून पाहता पुढे चालत राहा, कारण हाच माझा आशीर्वाद आहे. आज जेव्हा तुम्ही माझ्याकडे काही मागाल तेव्हा ते उद्याच तुम्हाला मिळेल असे कधी घडेल आणि कधी नाही घडेल. पण शांत राहा, वाट पहा, संयम ठेवा, धीर ठेवा, कारण तुमची बाजू मजबूत करण्यासाठी देव तुमच्यापर्यंत आज या संदेशाच्या माध्यमातून आले आहेत. जर तुम्ही या संदेशाचा संपूर्ण स्वीकार केला तर पुढील काही मिनिटे तुमच्यासाठी अत्यंत शुभ परिणाम देणारी, तुमच्यासाठी लाभ देणारी आणि तुमच्यासाठी आनंद निर्माण करणारी आहेत.
तुम्ही देवाच्या आशीर्वादांवर विश्वास करत असाल तर तुमच्यासाठी अद्भुत चमत्कार तुमच्या मार्गात आहेत, जे तुम्हाला मिळाल्याशिवाय राहणार नाहीत. कोणीही ते तुमच्याचकडून हिसकावून घेऊ शकत नाही किंवा त्यावर दावा करू शकत नाही, कारण देवाने काही गोष्टी या तुमच्या भाग्यात लिहिल्या आहे, तुमच्यासाठीच देण्यात आल्या आहे. मग निश्चिंत राहा आणि ते मिळण्यासाठी एक प्रयत्न करा, कारण केलेले प्रयत्न मी सफलतेत परिवर्तित करतो, तुम्हाला आनंदाने भरतो, तुम्हाला उत्साहाने भरतो. तुम्ही जागे व्हा, कारण आता ती जगण्याची वेळ आली आहे जेव्हा समृद्धीच्या मार्गावर, आनंदाच्या मार्गावर तुम्हाला चलायचे आहे. तुमची आर्थिक परिस्थिती परिवर्तित झाली पाहिजे, यासाठी तुम्ही केलेले प्रयत्न यशस्वी होतील. तुमचा मान सन्मान अधिक वाढी लागेल, कारण देव तुमच्या काही अशा रिकाम्या जागा भरत आहे जिथे तुम्हाला ते कार्य हवे आहे, जिथे तुम्हाला ते नाते हवे आहे आणि जिथे तुम्हाला तो मान सन्मान हवा आहे. होय, तुमचा योग्य वेळेवर तो मान सन्मान देखील होणार आहे. तुमचा आता इथून पुढे कोणीही अपमान करू शकणार नाही, कारण देवाचे आशीर्वाद स्थिर स्वरूपात तुम्हाला प्राप्त होत आहे. तुम्ही निवडक बाळांपैकी एक आहात. ज्या क्षणाला तुम्ही हा संदेश उघडला आहे त्या क्षणापासून देवाचे जलदगतीचे कार्य तुमच्यासाठी सुरू झाले आहे. तुमच्यासाठी उद्या मोठा आनंद आहे. त्या आनंदासोबत तुमचे नाते घट्ट होईल, तुमचे सौभाग्य वाढवल्या जाईल, तुमच्या सौभाग्यात चमत्कार लिहिला जाईल. जर तुम्हीही हे आशीर्वाद प्राप्त करू इच्छित असाल तर आत्ताच होय म्हणून स्वीकार करा. जो काही चमत्कार तुमच्या मार्गात पाठवण्यात येत आहे तो अद्भुत आहे, आनंददायक आहे, म्हणूनच तो तुम्हाला देण्यात येत आहे. मला माहीत आहे, ज्यांनी कुणी तुमचा विरोध आजपर्यंत केला आहे त्यांनी कधीही तुमची मनधरणी केली नाही, तुमच्या मनाप्रमाणे काहीही घडू दिलेले नाही आणि तुम्हाला साथ देखील दिलेली नाही. पण अशा लोकांच्या जवळ राहिल्यापेक्षा देवाच्या जवळ या. देव तुम्हाला आनंदाने भरतो, तुम्हाला दिव्य प्रकाशाने भरतो आणि तुम्हाला उत्साहाने ते परिवर्तन देतो जे तुम्हाला हवे आहे.
नाते मजबूत होतील, इतके आशीर्वाद येऊ लागतील. तुम्ही जर स्वामी माऊलींच्या ध्यानात आहात, नामात आहात, परमेश्वर परमपिता तुमचे कल्याण करण्यासाठी या संदेशाच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत आले आहेत. स्वामी माऊलीचा जयघोष करायला विसरू नका. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही चांगल्या इच्छा पूर्ण करोत, कारण माऊलीचे आशीर्वाद तुमच्यासाठी श्रेष्ठ घेऊन आले आहे. तुमच्या समस्या संपतील आणि तुमच्यासाठी आरोग्याचे दिवस, आनंदाचे दिवस येतील. तुमच्या आरोग्यात ते शुभ परिवर्तन घडेल जे तुम्ही इच्छित आहात. मला माहीत आहे की तुम्ही या संदेशाला दुर्लक्ष केले नाही आणि हा संपूर्ण संदेश ऐकत आहात. तुम्ही स्वामी भक्त आहात, म्हणूनच हा दिव्य स्वामींचा संदेश तुम्ही एकाग्र चित्ताने, एकाग्र मनाने ऐकत आहात. स्वामी माऊली सदैव तुमच्यावर, तुमच्या मुलांवर आणि तुमच्या कुटुंबावर आपली छत्रछाया निरंतर आशीर्वादाच्या रूपात देत राहोत. तुम्ही जी काही सेवा करत आहात ती मनपूर्वक करा. कधीकधी त्या सेवेत खंड पडला म्हणून मनाने नाराज होऊ नका, कारण जेव्हा जेव्हा तुम्हाला देवाचे आशीर्वाद येतात तेव्हा चमत्कार घडू लागतात. देव म्हणतात, तू पाहिलेले स्वप्न तुला असे वाटत असेल की ते माझ्याकडून कोणी हिरावून घेत आहे, तर बाळा ते चुकीचे आहे. तुझ्या मनात ज्या काही जिज्ञासा आहेत आणि ज्या काही इच्छा आहेत त्या पूर्ण करणारे आशीर्वाद तुलाच मिळणार आहे. तुझं नाव मी खूप काही मोठ्या प्रमाणात करणार आहे. देव तुला उंचावणार आहे. बाळा, तू शक्तिमान आणि भक्तीने परिपूर्ण आहेस. आता तुला कुठल्याही अशा लोकांच्या मागे धावण्याची गरज नाही जे तुला निरंतर खाली पाहतात किंवा तुझ्या अवतीभोवती असतानाही, तुझे असतानाही तुला खाली लेखतात. बाळा, मी तुझा हात धरला आहे. तू पहिल्यापेक्षा आता जबाबदारीने वागत आहेस. तुझ्यावर जी काही जबाबदारी आहे ती पूर्ण करण्याचा अधिक प्रयत्न कर, कारण ते मी यशाने भरणार आहे. तू त्या लोकांशी संवाद साध जिथे तुला आता तुझ्यासाठी काहीतरी कार्य करायचे आहे. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, तुम्हाला जे काही हवे आहे ते मार्गात येत आहे. तुम्ही तुमच्यासाठी दिलेला वेळ, तुम्ही तुमच्या भगवंतासाठी दिलेला वेळ कधीही वाया जात नाही. तुम्ही जे काही शिकू पाहत आहात त्यासाठी तुमच्यासाठी देव दरवाजे उघडत आहे.
तुम्हाला काय शिकायचे आहे हे तुम्हाला मार्गदर्शनाद्वारे देव सांगू पाहत आहे. हा संदेश तुमच्यापर्यंत येणे तुमच्या भाग्याचे द्वार उघडणे होय. जर तुम्ही स्वीकार करू इच्छिता ते आशीर्वाद आणि ते चमत्कार, तर आत्ताच होय देवा, मी ते स्वीकारतो असे टाईप करा. अद्भुत शक्तीने तुम्ही भरल्या जाणार आहात. परमेश्वराची साथ, परमेश्वराचे आशीर्वाद त्यांच्यापर्यंतच पोहोचतात जे देवावर विश्वास ठेवतात आणि देवाला आपले सर्व काही भले चांगले करण्याचे स्वीकारण्यासाठी. देव म्हणतात, बाळा, देवांच्या कृपेने तुझे संपूर्ण आयुष्य बदलण्याच्या परिस्थितीत येत आहे. तुम्ही फक्त होकार द्या आणि पुढे चालत राहा, कारण असीमित आनंद तुम्ही तुमच्या जीवनात प्राप्त करणार आहात. जे काही बदल, परिवर्तन घडत आहे ते सकारात्मक आहे, चमत्कारिक आहे. त्या बदलासाठी तुम्ही अंतःकरणापासून तयार आहात तर तुमची ऊर्जा वाढवली जाईल, तुमच्या वेदना संपतील, दुःखहरण होईल आणि सुखाचा आनंद तुम्ही प्राप्त कराल. तुमची ऊर्जा वाढवणारा हा संदेश ज्या क्षणाला तुम्ही ऐकत असाल तेव्हा तेव्हा तुमच्यासाठी अद्भुत चमत्कार येऊ लागतील. ते आनंदाने स्वीकार करा, कारण त्यावर तुमचाच अधिकार असेल. जीवन तुम्हाला खूप काही देतं आणि देवही तुम्हाला खूप काही देऊ इच्छितो. ते येणारे तुम्ही स्वीकार करा.
Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. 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 Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ.